गाडी आहे Mahindra Jeeto. गाडी उत्कृष्ट कंडिशनमध्ये आहे. गाडी त्वरित विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाडी आकर्षक किमतीमध्ये द्यायची आहे. गाडी फक्त सत्तावीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. गाडीचे registration दोन हजार तेवीसचे आहे. गाडी एम एच बारा म्हणजे Pune पासिंगमध्ये आहे. गाडीचे चारही टायर्स उत्तम कंडिशनमध्ये आहे. गाडी शंभर टक्के Non-Accidental आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची. गाडीत एकही रुपयाचे काम नाही. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. Pune पासिंग असल्यामुळे या गाडीला भरपूर डिमांड आहे. गाडीवर नव्वद टक्क्यांपर्यंत लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. तसेच गाडी संदर्भात अजून माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा.